प्रिय सर्व, आज आपण माता पालक गट पुनर्बांधणी संदर्भातील लिंक कशी प्रकारे भरावी या संदर्भात माहिती बघणार आहोत. आपल्याला व्हॉट्सॲपवर किंवा पत्राद्वारे एक लिंक मिळाली असेल, आपण त्या लिंकला ओपन करायचं आहे. लिंकवर क्लिक केलं असता या प्रकारचा इंटरफेस दिसेल. जर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस दिसत नसेल तर आपण या ठिकाणी लॉगआउट या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉगआउट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा दोन ऑप्शन दिलेले दिसतील, डायस कोड गव्हर्नमेंट टीचर आणि प्रथम मेंबर. तर या ठिकाणी डायस कोड गव्हर्नमेंट टीचरवर ब्ल्यू टिक असावी आणि आपल्याकडं असणारा आपल्या शाळेचा डायस कोड आपल्याला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. मी एक डायस कोड उदाहरणासाठी घेतलेला आहे आणि डायस कोड टाकल्यानंतर आपण लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस मी लॉग इन होईल त्यावेळेस आपण या ठिकाणी बघायचं आहे की आपल्याला कोणत्या भाषेमध्ये माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपल्याकडं इंग्रजी किंवा मराठी या प्रकारची भाषा बघायला मिळेल. यामध्ये मी मराठीवर क्लिक करतोय. आता जे दोन ऑप्शन दिसत आहेत आपल्याला समोर, LIP learning improvement programme आणि मदर ग्रुप रिस्ट्रक्चर. तर आपल्याला आता माता पालक गट पुनर्बांधणी संदर्भातील माहिती भरायची आहे, म्हणून आपण मदर ग्रुप या सेक्शनवर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी माहिती काही भरलेली दिसत आहे. जर आपल्याकडे दिसत नसेल तरी काही हरकत नाही, आपल्याला नव्याने पूर्ण माहिती भरायची आहे. तर आता या ठिकाणी बघा, प्लस हे एक सिम्बॉल दिसतंय ब्ल्यू कलरमध्ये, आपल्याला त्या प्लस सिम्बॉलवर क्लिक करायचं आहे. प्रत्येक गटाची माहिती भरण्यासाठी आपण या प्लस सिम्बॉलवरच क्लिक करणार आहोत. आता मी उदाहरणार्थ प्लस सिम्बॉलवर क्लिक केलेलं आहे. आता मी नाव टाकलं आहे, मोबाईल नंबर टाकतोय मी. त्यानंतर मी जिल्हा वगैरे जो काही आहे, मी जो डायस कोड सुरुवातीला लॉग इन करताना वापरला होता त्याच डायस कोडच्या अनुषंगाने ती शाळा कोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात, केंद्रात आहे त्या प्रकारे ऑटो सिलेक्ट झालेला आहे. आता मला ही माहिती भरताना इथं विचारलं जातं आहे की या शाळेत माता बालकांचे एकूण किती गट आहेत, तर माझ्या शाळेमध्ये एकूण माता बालकाचे गट आहेत 5. ओके, तर मी या ठिकाणी 5वर मी क्लिक करतोय. 5वर क्लिक केल्याच्या नंतर आता वरील सर्व गटात एकूण किती माता पालक आहे, तर माझ्या या 5 गटामध्ये साधारणतः 30 माता पालक आहे. ओके, तर मी या ठिकाणी 30 माता पालक टाकतोय. त्यानंतर बघा शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वरीलपैकी किती माता पालक समाविष्ट आहेत? आता जो काही शाळेचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ज्यामध्ये निपुण संदर्भातील काम चालतंय, अशा या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वरील या 30 माता पालकांपैकी किती माता पालक ॲड आहेत? तर मी म्हणतोय की 30च्या 30 माझ्या माता पालक ॲड आहेत. कदाचित 2 कमी असेल, 4 कमी असेल, ज्यांच्याकडे मोबाईल नसेल त्या नसेल ॲड, या प्रकारे होऊ शकतं. परंतु किती माता पालक ॲड आहे आपल्याला तो नंबर मेन्शन करायचा आहे. आता यानंतर खाली जे प्रश्न आहे, खालील माहिती गटनिहाय भरावी. या ठिकाणी प्रत्येक गटाची माहिती आपल्याला स्वतंत्र भरायची आहे. आता पहिला गट आपण म्हणतोय, मी सध्यापुरतं घेतोय साई नावाचा गट आहे. गटाच्या लीडर मातेचं नाव म्हणतोय मी XYZ. कदाचित जे नाव असेल आपल्याला ते त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. मी मोबाईल नंबर घेतोय. ओके, तर मी त्या लीडर मातेचा संपर्क क्रमांक मी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. आता पुढे एक प्रश्न आहे की सदर लीडर माता केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट आहेत का? आता जी काही लीडर माता आहे, आपल्याला मागे दिलेल्या सूचनेनुसार केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुप आपल्याला बनवायचे होते, ज्यामध्ये पूर्ण केंद्रात असणाऱ्या सर्व शाळेच्या जे काही लीडर माता आहे त्या सर्व त्या ग्रुपला जॉईन असतील. त्या अनुषंगाने हा प्रश्न दिलेला आहे की सदर लीडर माता केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड आहेत का? असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. जर नाही असेल तर आपल्याला त्यांना ॲड करून घ्यायचं आहे. तर मी सध्याला होय लिहिलं आहे कारण मी ॲड केलेलं आहे. ओके, आता जर नसेल आणि मी जर ॲड करणार असेल तर मी ही माहिती भरल्यानंतर त्वरित जर ॲड करीत असेल तर मी या ठिकाणी यस हे ऑप्शन निवडणार आहे. यानंतर जर बघितलं आपण, सदर लीडर मातेचे मूल कोणत्या वर्गात शिकते तो वर्ग निवडा. आता कदाचित मी जी काही लीडर माता निवडलेली आहे त्या लीडर मातेला एकापेक्षा अधिक मुलं असतील तर पहिली, दुसरी, तिसरीपैकी कोणत्या वर्गात शिकतायत ते आपण वर्ग निवडणार आहोत. जर समजा त्या लीडर मातेला एकच मुलगा असेल तर त्याची जी काही इयत्ता असेल शिकण्याची ती इयत्ता आपण या ठिकाणी मेन्शन करणार आहोत. यानंतर जर मल्टिपल जर असेल, जर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर तुम्ही मल्टिपल इयत्ता निवडू शकता. ओके, जर दोन्ही मुलं जर दुसरीत असेल तर तुम्ही दुसरीत निवडा, पहिलीत निवडा, जी असेल त्यानुसार तुम्हाला ते निवडायचं आहे. यानंतर या माता पालक गटामध्ये म्हणजे जी काही आपण साई नावाचा जो काही गट निवडलेला आहे या गटामध्ये एकूण किती माता पालक आहे, तर या गटामध्ये 7 माता पालक आहे.
आता या 7 माता पालकां थ्रू किंवा या माता पालकांद्वारे पहिली ते तिसरीचे किती मुलं कव्हर होतात, म्हणजे त्या 7 माता पालक आहे त्यांचे पहिली ते तिसरीचे किती मुलं आहेत, तर तो जो काही नंबर असेल तो आपण लिहिणार आहोत. तर 7 माता पालकांचे 9 मुलं या गटा थ्रू कव्हर होतात. तर आता या 9 मुलांपैकी एकूण मुलं किती, एकूण मुली किती, तर हे 9चं विवरण आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. तर मी म्हणतोय की तर आता मुलं आणि मुली यांची संख्या आपण भरलेली आहे. तर इयत्ता पहिलीचे हे जे काही 9 मुलं आहेत पहिली ते तिसरीचे, यापैकी पहिलीचे किती मुलं आहेत तर याचा नंबर लिहायचा आपल्याला. तर मी म्हणतोय 4 मुलं पहिलीचे आहे, 3 मुलं दुसरीचे आहे आणि आता 4 5 6 7 मुलं झालेले आहेत आपले विवरणमध्ये आणि 9 मधून 7 गेले, राहिले 2. तर अशा प्रकारे 4 5 6 7 8 9 असे 9 मुलांचं विवरण मी या ठिकाणी पहिली दुसरी तिसरीचे या गटा थ्रू कव्हर होणाऱ्या मुलांची दिलेली आहे माहिती. आता खाली एक कन्सर्न आहे ज्याच्यामध्ये आता आपण जी काही माहिती भरतोय ज्याच्यामध्ये स्वतःचा नंबर आहे, लीडर मातेचा नंबर आहे, हा नंबर निपुणच्या कामासाठी वापरण्यात माझी कुठलीही हरकत नाही या ऑप्शनवर आपल्याला टिकमार्क करायची आहे आणि खाली दिलेल्या सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा या ठिकाणी एक एरर येतोय मला की मोबाईल नंबर मॅच होत नाही. कदाचित माझ्याकडून मोबाईल नंबर टाकताना 10 अंकी नंबर टाकला गेला नाही. तर मी आता 9011131361 हा 10 अंकीचा नंबर टाकलेला आहे आणि आता मी परत सेव्ह या बटनावर क्लिक करत आहे. आता बघा मी जस्ट एक माहिती भरलेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेल्वे स्टेशनवाली आहे. यामध्ये शिक्षकाचं नाव योगेश कोळसे, ग्रुपचं नाव साई. याच प्रकारे आपल्याला पुन्हा आता आपण एका गटाची माहिती भरलेली आहे. याच प्रकारे आपल्याला पुढील गटाची माहिती भरण्यासाठी परत आपण या ब्लू टिकमध्ये प्लसचा जो सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलवर आपण क्लिक करणार आहोत आणि परत ही जी काही माहिती आहे दुसऱ्या गटाची ती भरणार आहे. गटाची माहिती दुसरी भरत असताना वरील शाळेची माहिती जी पहिल्या फॉर्ममध्ये भरली आपण त्याच प्रकारे भरायची आहे. त्यानंतरच दुसऱ्या गटाची माहिती भरायला सुरुवात करायची आहे. अशी आपण प्रत्येक गटाची भरून सर्व माहिती या पोर्टलला सबमिट करायची आहे. धन्यवाद.